नमस्कार मंडळी, फुलंब्री मतदारसंघाच्या माननीय आमदार सौ Anuradha atul chavan यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या Devachi vari aplya dari या माहितीपट मालिकेमध्ये मी विद्या मालवदे आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करते. या माहितीपट मालिकेच्या 6व्या भागाला आज आपण सुरुवात करणार आहोत. आज आपण आलो आहोत लिंगदरी येथील लिंगेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनासाठी. मंदिराच्या दोन्ही बाजूने पाण्याचे प्रवाह तुम्हाला पाहायला मिळेल. अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये लिंगेश्वराचं मंदिर आपण बघू शकता. लिंगेश्वराच्या मंदिरावरूनच या गावाचं नाव लिंगदरी पडलेलं असावं. असं सांगण्यात येतं की प्रभू रामचंद्र जेव्हा नाशिक येथील पंचवटीमध्ये जाण्याच्या अगोदर काही दिवसांसाठी लहुगड आणि याच गावामध्ये वास्तव्यास होते आणि त्या वास्तव्यादरम्यान त्यांनी स्वतःच्या हाताने येथील लिंगेश्वराची स्थापना केलेली आहे. आणि विशेष म्हणजे मराठवाड्यातील मुख्य नद्यांपैकी एक असलेली, ज्याच्यावरती परभणी येथील डॅम, त्याचप्रमाणे सोमठाणा येथील डॅम बांधलेला आहे, ती नदी म्हणजे दुधना नदीचा उगम याच परिसरामध्ये झालेला आहे. आणि त्या नदीतील पहिलं शिवलिंग म्हणजे लिंगेश्वर महादेव मंदिर. आणि त्याच दुधना नदीच्या प्रवाहाने लिंगेश्वराला निसर्गदत्त जलाभिषेक व्हायचा आणि त्यानंतर त्याच्या पुढच्या काळामध्ये लिंगेश्वराचं एक महादेव मंदिर बांधण्यात आलं. तुम्ही बघू शकता की इथे जे प्रभू रामचंद्रांनी स्थापन केलेली मूर्ती आहे त्याच बरोबर अजून एक बाजूला महादेवाचं लिंग तुम्हाला बघायला मिळेल आणि मंदिराच्या डाव्या बाजूला एक ऋषींच्या मूर्तीची सुद्धा स्थापना करण्यात आलेली आहे. दुधना नदीचा जो प्रवाह येतोय तो खाली जाऊन अडवण्यात आलेला आहे, त्यामुळे निसर्गरम्य वातावरण आणि पाण्याचा प्रवाह तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि आजूबाजूलाही भव्य अशी मोठी झाडं झुडपं सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. मंदिराच्या पलीकडच्या बाजूला तुम्हाला एक आजच्या काळात बांधलेलं असं गोमुख पाहायला मिळेल. त्या गोमुखाच्या तोंडातून येणाऱ्या पाण्याच्या खाली लहान मुले, भाविक आंघोळ करत असतात.
तर आपण दुधना नदीबद्दल बोलतो आहोत, पण ह्या नदीचं नाव दुधना कसं पडलं याची सुद्धा काही दंतकथा आहे. सध्याच्या काळामध्ये ह्या दुधना नदीच्या काठावरती जेही काही गावं वसलेले आहेत तेथील लोकांना जर तुम्ही जाऊन बोललात तर ते तुम्हाला सांगेल की या नदीला पहिले दूध वाहायचं. परंतु या गावातील लोकांनी आम्हाला सांगितलं की याची दंतकथा अशी आहे की याच परिसरामध्ये पलीकडच्या बाजूला कनकुरा नावाचं एक गाव आहे. तर त्या गावामध्ये प्राचीन काळामध्ये जेव्हा तिथे जंगल होतं त्या जंगलामध्ये एक साधू साधना करायचे. तर या गावातील एका महिलेला प्रश्न पडला की हा माणूस इतक्या दिवसांपासून तेथे साधना करतोय, काही न खाता काही न पिता. तर तिला कुतूहल जागलं म्हणून ती त्या साधूचा पाठलाग करत त्या रानामध्ये गेली. तर तेथे गेल्यानंतर तिने बघितलं की तो साधू त्या डोंगरामधून येणाऱ्या एका धारेवरती जगतो आहे आणि ती धार पाण्याची नसून दुधाची होती. तर तिने नंतर विचार केला की हे दूध आपण का घरी घेऊन नाही जावं म्हणून. तर तिने ते दूध घेतलं आणि आपल्या घरी घेऊन आली आणि घरी तिने त्या दुधाचं दही बनवण्याचा प्रयत्न केला. परंतु दुसऱ्या दिवशी जेव्हा तिने बघितलं तर तेव्हा त्याचं दही झालेलं नव्हतं, तर ते पाणी होतं. आणि त्याच वेळेत जेव्हा त्या साधकाने तिथे बघितलं तर त्या धारेचं सुद्धा पाणी झालेलं होतं. आणि असं सांगण्यात येतं की तेव्हापासून ती दुधाची धार बंद झाली आणि पाण्याची धार चालू झाली आणि तेच पाणी त्यानंतर तिथले झरे एकत्र येऊन पुढे ही दुधना नदी वाहायला लागली. ही झाली एक दंतकथा, परंतु येथील स्थानिकांनी आम्हाला अजून एक दंतकथा अशी सांगितलेली आहे.
म्हणजे पहिले जुने लोक ना, आमचे आजे पणजे पहिले जुने लोक दही खाल्लं होत नेत, दही उरलं का दही दुधी आणून दूध न सोडायची, मग नाव दूध न पडेल.
कदाचित त्यामुळेच आज जे आपण ह्या लोकांकडून ऐकतोय की या नदीला पहिले दह्याचा प्रवाह होता तो याचमुळे. तर तुम्ही बघू शकता की लिंगेश्वर महादेवाच्या मंदिराच्या अगदी विरुद्ध बाजूला आजच्या काळात बांधलेलं एक मंदिर तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्या वरच्या भागामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. त्याचबरोबर अजूनही उपदेवतांच्या मूर्त्या तुम्हाला तिथे बघायला मिळतील. आणि खालच्या गाभाऱ्यामध्ये तुम्हाला विविध संतांच्या आणि ब्रह्मचारी लोकांच्या मूर्त्या बघायला मिळेल. आजही भाविक लोक त्यांचं दर्शन घेऊन त्यांच्या विचारांची प्रेरणा घेत असतात. तर हा होता आपला सहावा भाग. या भागामध्ये आपण लिंगदरी येथील लिंगेश्वर महादेव मंदिराला भेट देऊन लिंगेश्वराच्या स्थापनेबद्दल तसेच या परिसरामध्ये उगम पावलेल्या दुधना नदीबद्दल जाणून घेतलं. आशा करतो की तुम्हाला हा भाग आवडला असेल. आम्ही अशाच प्रकारच्या धार्मिक आणि सांस्कृतिक स्थळांना भेट देऊन तेथील माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तर अशाच भाग बघण्यासाठी Anuradha atul या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.